नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पंढरपूर आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपयाचे अनुदान देण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी केली. तसेच वारकऱ्यांना अपघात गटविमा आणि त्यांच्या वाहनांना मागील वर्षाप्रमाणे यंदाही टोल माफी देण्यात येणार असल्याचे एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. पंढरपूर तीर्थक्षेत्र आषाढी एकादशी वारी पालखी सोहळा पूर्ण नियोजनासाठी एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे विशेष बैठक पार पडली. यंदाची आषाढी वारी स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित व्हावी यासाठी शासन नियोजन करत असल्याचेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यंदाच्या वर्षी पावसाने वेळेस हजेरी लावली असून आषाढी पायी वारी सोहळ्यासाठी पुणे ते पंढरपूर पालखी सोहळ्यात भाविक वारकऱ्यांची संख्या 15 लाखांपेक्षा अधिक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पुणे ते पंढरपूरच्या सर्व जिल्ह्यातील पालखी मार्गावरील थांबण्याच्या ठिकाणी स्वच्छतेपासून पाणी, शौचालय, वीज, आरोग्य सुविधा आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाने 21,37,50,000 रुपयांची निधी मंजूर केली आहे. त्यानुसार सर्व सुविधा पुरवण्याबाबत नियोजन करण्याचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी दिले. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.